गुड आफ्टरनून सगळ्याला. आज मकर संक्रांत आहे, त्याच्यामुळं मी ब्लॉग काढ ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडनं मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी असा मेकअप केलेला आहे, बघा सगळ्यांनी कशी दिसते मी आज, छान दिसते का कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आज माझ्या मुलीनं हा मेकअप केलेला आहे माझा, मी नाही केलेला. माझ्या मुलीला येतो मेकअप करायला, तर मग तिनं केलं. हे बघा छान दिसते ना आज. तुम्ही के वौसायला गेले का? मी वौसायला वगैरे काही जात नाही, मी फक्त घरातच आपलं वौसा वौसून घेते, बाहेर मी नाही जात, म्हणजे मंदिरात वगैरे मी नाही जात. आपल्या घरामध्ये असा मस्त साडी घातलेली आहे आणि असा मस्त मेकअप केलेला आहे. तर कसं दिसतंय माझा मेकअप आणि मी कशी दिसते, छान दिसते ना? तर तुम्ही पण सगळ्या बहिणींनी, ताईंनी, काकूंनी, मावशींनी सगळ्यांनी आज मेकअप वगैरे केला असेल, गेले असतील मस्तपैकी. क्लिअर तोंड, एक मिनिट हा. आता जे चेहरा जरा असा मला ब्राईट वाटत होता ना, त्याच्यामुळे मी जरा दोन मिनटं थांबले होते. हां, तर हे बघा आता क्लिअर दिसत असेल मी तुम्हाला, मगाशी दिसत नव्हतं.
हा माझा नॅचरल लुक आहे.
हां, हा माझा नॅचरल लुक आहे, ते पण माझ्या मुलीनं केलेला आहे. तर कशी दिसते मी आज, छान दिसते ना? आज तर काही स्वयंपाकाला पुरणपोळ्या सगळ्या क करत असतात, पण मी करणार आहे का नाही ते अजून मला काही माहीत नाही. संध्या संध्याकाळी समजेल पुरणपोळी बनवायची का काय बनवायचं आहे. कारण संक्रांत मी करते दरवर्षी साजरी, पण मी मंदिरात वगैरे जात नाही वौसायला. घरामध्येच आपला मेकअप तयार मेकअप वगैरे करून घरातच पुजते, बाकी मी बाहेर वगैरे काय जात नाही. आणि साडी बघा, आज ब्लॅक कलरची साडी घातली आहे. किती छान अशा मेकअप केलेला आहे बघा मी, मस्त दिसतोय ना. तुम्ही सगळ्या ताई गेल्या असतील पावसायला, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हे बघा पोरगी आज माझी भिकाऱ्यावाली बसलेली आहे, अजून काम वगैरे काही झालं नाही, माझ्याच सगळं करत बसली ती एवढ्या वेळचं. दोन तास झाले,
दाखवा आतमधला राडा.
दोन तास झाले तसंच आहे. बघा राडा सगळा तसाच पडलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा घरामध्ये सगळा राडा तसाच आहे, काहीच केलं नाही. मम्मी चल तुझा मेकअप करायचा आहे, तुझा मेकअप करायचा आहे, तुला मी तयार करते म्हणून केला पोरीनं आज मेकअप. आणि वरती गेले होते मी टेरेसवरती, मस्त व्हिडिओ शूट केलेला आहे. मग मी आहे ना त्याच्यामध्ये तुला येईल का तिथे त्याच्यामध्ये थोडासा व्हिडिओ टाकायला, हे वरचा,
कशाचा? नाही, वरती फोटो टाकन मी, फोटो फोटो टाकन, व्हिडिओ नको, फोटो.
हां व्हिडिओमध्ये फोटो टाकशील ना?
हा.
हां, तर मग मी माझ्या पोरीला सांगते, मी वरती आहे ना फोटोशूट केलेले ते पण मी ह्याच्यामध्ये ॲड करेल. तर मग नक्कीच माझा तुम्ही व्हिडिओ बघा. आणि माझा छोटासा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.